नमस्कार, Live Maharashtra nine मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत एक उत्तम निवेदक, त्याचबरोबर एक उत्तम वक्ता असलेले एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. सध्या राधानगरी विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आपल्याला काटोकी टक्कर पाहायला मिळत आहे आणि जे प-, प्रचार जो आहे हा प्रचार आजपर्यंत संप म्हणजे आज संध्याकाळपर्यंत संपणार आहे. आज आपल्यासोबत अ, संदीप धर्मरक्षित आहेत, थेट त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय वाटते त्यांना की एकंदरीत राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये जी चुरस चाललेली आहे त्या संदर्भात आणि त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटते तुम्हाला? नमस्कार. पहिल्यांदा काय वाटते तुम्हाला?
नमस्कार सर. खऱ्या अर्थानं जर पाहायचं झालं तर तुम्ही म्हणायला लागलाय की ही निवडणूक जी आहे ती चुरशीची आहे, तर ही निवडणूक चुरशीची वगैरे काही नाही. ही निवडणूक आता जनतेच्या हातात घेतलेली आहे, त्यामुळे ही निवडणूक ही जनतेची आहे. सांगायचं जर झालं तर राधानगरी भुदरगडचा सन्मान आणि आपल्या मतदारसंघाचा मानबिंदू म्हणून आदरणीय आबिटकर साहेबांना ओळखलं जात आहे. आणि ज्यांच्याजवळ कर्तृत्व, ज्यांच्याजवळ नेतृत्व, ज्यांच्याजवळ श्रेष्ठत्व आणि ज्यांच्याजवळ वक्तृत्व, म्हणूनच त्यांना संसदपटू हा पुरस्कार मिळाला. आणि अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये कामाचा डोंगर उभा केलेला आहे. मग त्यामध्ये जर सांगायचं झालं तर आपल्या मतदारसंघातील जवळजवळ ऐंशी हजार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून आमदार साहेबांना ओळखलं जात आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जी जी कामं केलेली आहेत त्यामध्ये जर हजारो शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं हित जपणारा, शेतकऱ्यांचा खरा पाणीदार आमदार म्हणून आदरणीय आबिटकर साहेबांना ओळखलं जात आहे. या याच्याही पुढे जर आपण गेलं तर वयोश्री लोकांची जी कामं असतील, त्याचबरोबर महिलांच्या संदर्भामधलं जे भरीव योगदान असेल तर आमदार साहेबांचं काम हे फुटपटीनं मोजण्या इतपत निश्चितपणानं नाही. त्यामुळं आमदार साहेब येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास आहे. याच्याही जर पलीकडे जर जायचं बोलून झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता यावर आधारित आपल्याला लोकशाही दिली, खऱ्या अर्थानं आज प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांचं एक स्वप्न आहे, प्रत्येक गावामध्ये समता बुद्ध विहार व्हावं म्हणून खऱ्या अर्थानं मतदार आपल्या मतदारसंघातील शेकडो बुद्ध विहारांचं शिल्पकार होण्याचा मान जो आहे तो आदरणीय आमदार साहेबांनी मिळवलेला आहे. त्यामुळे इथली भुदरगड असू देत, आजरा असू देत आणि राधानगरी असू देत, सर्व जनता, आंबेडकरी जनता असू देत किंवा सर्व घटकातील जनता असू देत, ही आमदार साहेबांच्या सोबत कायमस्वरूपी आहे.
पण एकीकडे असं बोललं जातंय की संविधानासंदर्भात संविधान म्हणजे बदल होईल किंवा संविधानासंदर्भात बोललं जातं, लोकांच्या मध्ये चर्चा आहे, असं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्ही त्या विचारांचे आहात म्हणून मला तुम्हाला प्रश्न करावा असं वाटतं की तुम्हाला काय वाटतंय मग?
संविधान बदलणं, कारण आतापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांनी काय केलंय की टोटली संविधान बदलणाऱ्याची भीती घालून इथल्या बहुजन समाजाची मतं पदरामध्ये कशी घालून घेता येतील, पाडता येतील याची त्यांनी व्यूहरचना केलेली आहे. कारण इथल्या समाजाला पूर्णपूर्ण भयभूत करून की भाजप असेल, शिवसेना असेल, ही जातीवादी पक्ष आहेत. आदरणीय मोदी साहेब म्हणून विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. मोदी साहेब पहिल्यांदा संविधानाला नतमस्तक होतात, हा देश बुद्धाचा देश आहे म्हणून सांगतात. त्याचबरोबर आमचे लाडके C M साहेब जे कॉमन मॅन म्हणून आहेत, ते C M साहेबांनी पहिल्यांदाच म्हणजे आदराचं स्थान असलेल्या बौद्ध धर्मामध्ये म्हणजे बौद्ध धर्माचे धम्मगुरू अर्थातच भंतेजी यांना वर्षावर बोलावून घेऊन त्यांचा सन्मान करून त्यांना चिवरदान केलं. आणि चिवरदान करत असताना आदरणीय भंतेजींचा आशीर्वाद सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतला. त्यांचाच वसानी वारसा जो आहे आपले आमदार साहेब चालवत आहेत. आणि याचं जर उदाहरण सांगायचं झालं तर अनेक प्रकारची म्हणजे भव्य आणि दिव्य अशा पद्धतीची वास्तू बुद्धविहार आपल्या तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहेत. आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय ही जी संकल्पना आहे ती आमदार साहेबांची अत्यंत तंतोतंत मिळती जुळती आहे आणि आमदार साहेब इथल्या बहुजनांसाठी काम करत आहेत.
पण एकीकडे असं बोललं जात आहे की आमदारांची जी कामं आहेत ती फक्त उद्घाटनापुरती आहेत आणि फलकावरती आहेत असं बोललं जात आहे. तुम्ही काय सांगाल या संदर्भात, तुम्हाला काय वाटतंय?
खरं पाहिलं जर तर मी पश्चिम भुदरगडमध्ये राहतोय, ज्या पंचकृषीमध्ये राहतोय, गेली वीस वर्ष की करंबळीसारखं धरण होतं, त्या धरणावर दळणवळणाच्या कोणत्याही प्रकारच्या गोष्टी होत नव्हत्या. ते आमदार साहेबांनी दळणवळणाच्या गोष्टी करण्यासाठी पहिल्यांदा काम केलं. त्याच्या कामाचा उद्घाटन सोहळा, लोकार्पण सोहळा मी त्या कार्यक्रमाच्या मी साक्षी नव्हतो. त्याच्याही पुढे जर जाऊन सांगायचं झालं तर आमदार साहेबांनी फक्त दळणवळणाच्या गोष्टी केल्या नाहीत, तर त्या पुलाचा जो उपयोग आहे तो शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ कसा मिळेल यासाठी आमदार साहेबांनी प्रयत्न करून पाणी अडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
आणखीन एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा वाटतोय की तुम्ही त्या विचारांचे आहात म्हणून की एकीकडे म्हणजे भाजप असेल किंवा सरकार असेल, या सरकारावरती निशाणा साधला जातोय की त्यांच्यामध्ये म्हणजे जातीय भेद, मतभेद वगैरे असतात किंवा मतभेद आहेत, तर तुम्ही या संदर्भात काय सांगाल आणि तुम्ही म्हणजे अशा मतांना सपोर्ट कराल का, असं काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितपणाने नाही, कारण आजपर्यंत मी मगाशी देखील उल्लेख केला की राष्ट्रवादी असू देत, काँग्रेस असू देत, या सगळ्या पक्षाने की इथल्या बहुजनांना फक्त भीती घालण्यासाठी प्रयत्न करून की भाजप हा जातीवादी पक्ष आहे, शिवसेना हा जातीवादी पक्ष आहे, अशी भीती घालून आपल्या पदरामध्ये आणि आपल्या झोळीमध्ये इथल्या बहुजनांची मतं लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आता सध्या अशी परिस्थिती आहे, इथले आंबेडकरी युवक अत्यंत चांगल्या पद्धतीने शिक्षित आहेत, विचार करणारे लोक आहेत आणि अशा कोणत्याही त्यांच्या आमिषाला, त्यांच्या भीतीला इथले आंबेडकरी युवक बळी पडणार नाहीत आणि निश्चितपणानं आंबेडकरी युवक ही काम करणाऱ्या लोकांच्या सोबत निश्चितपणानं राहतील आणि आमदार साहेबांना प्रचंड प्रमाणात मध्ये निवडून आणतील एवढा मी विश्वास व्यक्त करतो.
धन्यवाद. Live Maharashtra nine, Bhudargad.